नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मुख्य संपादक अमीन खान यांची रिपोर्ट. समाजसेवा आणि शिक्षण क्षेत्रातील योगदानासाठी वसी रझा यांना प्रतिष्ठेचा लोकमत गौरव पुरस्कार. मुस्लिम एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष मोहम्मद वसी रझा यांना लोकमत गौरव पुरस्कारांना सन्मानित. शैक्षणिक व सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय योगदान देणाऱ्या नांदुरा मुस्लिम एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष मोहम्मद वसी रझा साहेब यांना प्रतिष्ठेचा लोकमत गौरव पुरस्कार प्रदान करण्यात आला. या मानामुळे नांदुरा शहराचा गौरव वृद्धिंगत झाला आहे. पुरस्कार वितरण सोहळा भव्य दिमाखात. हा पुरस्कार सोहळा उत्साहपूर्ण वातावरणात पार पडला. यावेळी मलकापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार चैनसुख संचेती प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. शैक्षणिक, राजकीय व सामाजिक क्षेत्रातील अनेक मान्यवरांनी या समारंभाची शोभा वाढवली. शिक्षणासाठी अविरत प्रयत्न. मुस्लिम एज्युकेशन सोसायटीच्या माध्यमातून मोहम्मद वसी रझा यांनी नांदुरातील मुलांसाठी दर्जेदार शिक्षण उपलब्ध करून देण्यासाठी सातत्याने कार्य केले आहे. गरीब व गरजू विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती योजना, आधुनिक शैक्षणिक सुविधा उपलब्ध करणे, विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासावर भर, या उपक्रमांमुळे नांदुरातील विद्यार्थ्यांना उत्तम शैक्षणिक वातावरण लाभत आहे. पुरस्कार स्वीकारल्यानंतरची प्रतिक्रिया. पुरस्कार स्वीकारताना आपल्या भावना व्यक्त करताना वसी रझा साहेब म्हणाले, हा सन्मान केवळ माझा नसून संपूर्ण मुस्लिम एज्युकेशन सोसायटीचा आणि नांदुरातील जनतेचा आहे. शिक्षण हेच खरे शस्त्र असून समाजाच्या प्रगतीसाठी प्रत्येकाने शिक्षण घेणे आवश्यक आहे. सर्वत्र कौतुकाचा वर्षाव. स्थानिक नागरिक, विद्यार्थी व सामाजिक कार्यकर्त्यांनी त्यांचे हार्दिक अभिनंदन केले. नांदुराच्या शैक्षणिक प्रगतीत वसी रझा साहेबांचा सिंहाचा वाटा आहे. हा सन्मान त्यांच्यापेक्षा योग्य कुणालाच मिळू शकत नाही, असे माजी विद्यार्थी मंडळाचे प्रतिनिधी यांनी सांगितले. त्यांच्या नेतृत्वाखाली आमच्या भागातील शिक्षणाची उंची नक्कीच वाढली आहे, अशी प्रतिक्रिया एका पालकांनी दिली. नांदुरातील नागरिकांनी एकमुखाने व्यक्त केले की वसी रझा साहेबांचा हा सन्मान म्हणजे नांदुरा शहराचा अभिमान आहे आणि हा गौरव संपूर्ण जिल्ह्यासाठी प्रेरणादायी ठरेल.